ना, त्याच्या नावाचा इतिहास झाल्याशिवाय राहणार नाही. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. सध्या महाराष्ट्रातील गावागावामध्ये, गल्ली गल्लीमध्ये, घराघरामध्ये आणि मनामनामध्ये एका व्यक्तीनं घर केलंय. त्या व्यक्तीचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. समाजासाठी 22 वर्ष त्या माणसानं संघर्ष केला. कुटुंबाची चिंता न करता, कुटुंबाची पर्वा न करता हा मराठ्यांचा ढाण्या वाघ 22 वर्ष समाजासाठी संघर्ष करतो आणि त्या संघर्षातून आता नाव महाराष्ट्राच्याच काय तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचले आणि दिल्लीमध्ये गादीवर बसणाऱ्या दाढीवाल्या बाबाला म्हणावं लागलं, ए Maharastra में मनोज जरांगे नाम का कौन व्यक्ती बैठा है? एका सर्वसामान्य 2 एकर सातबारा असणाऱ्या व्यक्तीच्या नावाची एवढी चर्चा होते, कारण त्या रक्तानं जगाच्या रक्ताचा विचार केला. गोरगरीब सर्वसामान्य मराठ्यांच्या पदरामध्ये आरक्षणाचा हक्क जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत माझ्या लेकरांचं तोंड सुद्धा पाहणार नाही, शपथ त्या माणसानं घेतली आहे. 22 वर्ष समाजासाठी संघर्ष केला. जरांगे पाटलांना मी 11 वर्षापासून ओळखतो, नुसतं ओळखत नाही, त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतोय. पोटात अन्नाचा कण नसताना त्या माणसानं समाजासाठी वनवन फिरला. अंगावरती फाटके कपडे असताना तो माणूस समाजासाठी जागृती करत फिरला. वेळ प्रसंगी स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरीनं पाठवलं, पण समाजाचं काम त्या माणसानं कधीच सोडलं नाही. आणि तोच संघर्ष आता उपयोगाला आला. त्या माणसाच्या लढ्याला आता यश मिळताना दिसतंय. गोरगरीब 2 एकर सातबारा असणाऱ्या फाटक्या कपड्याच्या माणसानं संपूर्ण देश हादरवून टाकला. हे लोकांना सहन झालं नाही महाराज. या माणसानं उभा केलेला आंदोलनाचा लढा मोडण्याकरता सरकारनं काही डाव वापरले. पहिला डाव वापरला लाठी हल्ल्याचा. लाठी हल्ला केला आणि आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला, पण करायला गेले गणपती आणि झाला मारुती. आंदोलन मोडलं नाही, उजरे खटारपटीनं पेटून उठलं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले मराठे सराटी अंतरवालीला आले. चलो अंतरवाली. आंदोलन मोडण्याचा पहिला डाव फसला. सरकारनं दुसरा डाव वापरला जरांगे पाटलांना मॅनेज करण्याचा. कुणी कानात बोलत होतं, त्यांनी सांगितलं कानात कुजबूज करायची नाही. कुणी म्हणत होतं बाजूला कोपऱ्यात चला चहा घेऊ. मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. मॅनेज पैसे ते सांगत नव्हते, ऑफर तुम्ही सांगा किती पाहिजे. पण आमच्या माणसानं सांगितलं, माझ्या कोट्यावधी मराठ्यांशी गद्दारी करून मी मॅनेज होणार नाही, विकला जाणार नाही, कारण गद्दारी करणं माझ्या रक्तात नाही, मी खानदानी मराठा आहे.
मॅनेज करण्याचा दुसरा डाव सुद्धा सरकारचा फसला. पण सरकार लय खतरनाक आपलं, सरकारनं तिसरा पर्याय वापरला, जाती जातीत भांडणं लावायचा. जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं काही कुत्रे Maharastra त पाठवले. लय भुकले व कुत्रे, काही फरक पडला नाही. जाती जातीत भांडणं लावायला काही एवढे 18 पगड जातीचे लोक एवढे वेडे नाहीत. जाती जातीत भांडणं लावण्याचा डाव सरकारचा फसला. म्हणून तर मराठ्यांच्या विराट सभेत मुसलमानाचे पोरं नाश्ता वाटत होते. मराठ्यांच्या विराट सभेकरता धनगर समाजाच्या बांधवानं 2.5 एकर शेतात उभ्या पिकात नांगर घालून सभेला जागा करून दिली. बौद्ध समाजाच्या माणसानं पीक नांगरून सभेला जागा करून दिली. सगळ्या जातीचे लोक मराठ्यांच्या या आंदोलनात सहभागी सरकारला कळालं आणि जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा तिसरा डाव सुद्धा फसला. सरकारला वाटलं आपला काय डाव सक्सेस होत नाही, सरकारनं कुत्रे पाठवून काय मेळ बसत नाही. सरकारला वाटलं कुत्र्यांनी काय मेळ बसत नाही, मग सरकारनं पुढचा पर्याय वापरला, पोरं ताट बसा. कुत्रे पाठवून काय मेळ बसत नाही. सरकारला वाटलं आता पिसाळ कुत्रं पाठवून बघू. मग सरकारनं एक ऊर फाट्या बावलीचं पिसाळ कुत्रं पाठवलं. काय नाव त्याचं? सदावर्ते. कायम मराठ्यांच्या विरोधात भुंकण्याचं काम, बोलण्याला काही पद्धत, त्याचं बोलणं बघून अजिबात वाटत नाही तो वकील आहे. त्याला वकील कोणी केलं मला अजून कळना बुवा. कायम समाजाच्या विरोधात भुंकण्याचा, बोलण्याला काही पद्धत काय असते की नाही? काही महाराजांना महाराजासारखं बोलावं, शिक्षकांना शिक्षकासारखं बोलावं, हा वकिलांना वकिलासारखं बोलावं, काही पद्धत. अरे मराठ्यांना भेटत नाही रे आरक्षण तुम्हाला. अरे तुला का लखवा झाला हो का पॅरेल झाला विनाकारण? बरं काही काही घेणं देणं नाही का? तो आमचा काही बांधाला बांधे का भाऊ? तो आरक्षण मागवतो का भाऊ? आम्ही काही नाही महाराज, विनाकारण भेटत नाही रे आरक्षण तुम्हाला, भेटला तरी टिकत नाही. अरे भेटू न भेटू आमचा विषय तो. कायम विरोधात भुंकण्याचं काम करतो विनाकारण. 14 तारखेला विराट सभा जरांगे पाटलाच्या अंतरवालीला झाली. त्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते. सरकारनं जाहीर केलेला आकडा आहे, माझ्या पदरचा नाही. त्याला पत्रकाराने विचारलं, साहेब ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेच्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते. <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे चकण्या, सगळे मराठी तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. आहे का नाही? विनाकारण आहे का नाही? घेणं न देणं. आता समाज जोपर्यंत सहन करायचा तोपर्यंत करेल. 3 पोरांचा राग अनावर झाला, 3 पोरं गेले मुंबईला, फोडल्या त्याच्या गाड्या. गाड्या फोडल्यावर तर चौताळूनच बाहेर आला. मंगेश साबळेने गाड्या फोडल्या होत्या ना, चौताळूनच बाहेर आला. अरे मनोज जरांगेमुळे पोलीस धारा तीर्थी पडले.
या मनोज जरांगेच्या मुसक्या बांधा, मनोज जरांगेला तात्काळ अटक करा. अरे हेकण्या, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, jarange patil नावाच्या वाघाला काय अटक करशील? बरं, गाड्या फोडल्यावर दुसऱ्या दिवशी पत्रकार त्याच्याकडे गेले. लय हुशार पत्रकार, पहिलाच प्रश्न पुन्हा विचारला, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेच्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते. गाड्या फोडल्यावर आवाजच खर्चात गेला त्याचा. ते कसं म्हणतो माहितीये का, मनोज जरांगे माझा भाऊ आहे. मग तुम्ही त्याच्या सभेला जत्रा का म्हणाले होते? मी गावाकडे वर्षातून एकदा जातो, आमच्या गावाकडे महादेवाची जत्रा भरते, आमचं गावाकडे मोठं कुटुंब आहे, माझे वडील बाल गुन्हेगार होते, माझे 2 चुलते डाकू होते, माझी आजी तर एवढी सुंदर आणि हँडसम आणि ब्युटिफुल दिसायची, रशियन मुलींनाही लाजवेल. तुमची आई काय करायची? माझी आई दारू बनवायची. एवढा मूर्खपणा कुठं पाहिला नाही बाबा. मग तुम्ही सभेला जत्रा का म्हटले होते? जत्रेत गेलो की महादेवाचं मंदिर असतं, जरांगेच्या सभेला म्हणून जत्रा म्हटलो. जरांगे मराठ्यांचा देवच आहे ना. पिस्तुल्या, काल तो अटक करा म्हणत होता, आज तू देव मानायला लागला. मंगेश साबळेच्या तावडीत नुसत्या तुझ्या गाड्या सापडल्या तर तू देव मानायला लागला. तू जर सापडला असताना लोटांगण घेत तुला अंतरवालीला यावं लागलं असतं. कायम समाजाच्या विरोधात भुंकण्याचं का? आणि तिने ते चष्मा कुठून आणला मला अजून पत्ता लागला नाही बुवा. लई डेंजर ते. हा, तो माणूस कसा असू द्या गाडी, त्याने गाडवीन पाळलेली माऊली, गाडवीन पाळलेली आणि तो दररोज गाडविणीचं दूध पितो. त्याचं असं म्हणणं आहे, गाडविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते असं तो म्हणतो. आता मी हे 6 महिन्यानं कीर्तनात सांगतो, लोकाला वाटतंय महाराज खोटं सांगते. पण त्याची आत्ता 2-4 दिवसापूर्वी मीडियाला मुलाखत झाली, त्याला विचारलं तुम्ही गाढवीन पाळली होती का? ते म्हणे नांदेडला होतो तेव्हा पाळली होती. माझ्यावर टीका करणाऱ्याला गाढविणीच्या दुधाची काय किंमत कळणार, ते 5000 रुपये लिटर आहे. म्हणजे पहिला गाढवीन पाळून पित होता, आता विकत घेऊन पितो, पण पितो. त्याच्याकडे ज्या 3 गोष्टी त्या जगात दुसऱ्या कोणाकडे. नंबर 1, माणूस असून कुत्र्यासारखं भुंकणं त्याच्यासारखं कोणालाच जमत नाही. नंबर 2, माणूस असून गाढविणीचं दूध पिणारा तो एकमेव पठ्ठ्या आहे. आणि नंबर 3, त्याच्यासारखा गॉगल लय खतरनाक, विनाकारण भुंकण्याचं काम. ते झालं, ते नारायण राणे मध्येच उठले, आम्ही 96 कुळी मराठा आहे, मग आम्हाला काय सोयरी करायची का?
कोकणात 96 कोळी maratha, कुणबी maratha, रोटी बेटी व्यवहार होत नाही. मनोज जरांगेने आमचा काय ठेका घेतला काय? तू नको घेऊ भाऊ प्रमाणपत्र, पण गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या पदरात जर आरक्षण पडत असेल तर यांचा फायदा होऊ दे ना. हा, कशाला गोरगरीब मराठ्यांच्या टाळूवर लोणी खाण्याचं काम करतो विनाकारण? मनोज जरांगे पाटलाने त्याला उत्तर दिलं. तो म्हणतो मनोज जरांगेने आता विचार करून बोलावं. त्याचे ते लाल डोळे, उंची 1.5 फूट आहे त्याची. किती नारायण राणे किती आहे? 1.5 फूट. मनोज जरांगेने विचार करून बोलावं. आपली उंची किती म्हणतो कोण? 1.5 फुटाचा राणे. आपली उंची किती आपण बोलतो की त्याचा विचार जरांगेने करावा. मी म्हटलं राणे साहेब तुमचे 2 पोर आणि तुम्ही ती गजरी एकावर एक उभे राहिले तरी jarange patil इतकी उंची होणार नाही. कायम समाजाच्या विरोधात भुंकण्याचं हे लोकांनी समाजाला त्रास दिला. पण खरं सांगू गड्या, दुसऱ्यासाठी जगले jarange patil, समाजासाठी जगले ना, म्हणून त्या माणसाकडे साधू वृत्तीनं सगळ्यांना पाहिलं. खरं सांगू, सराटी अंतरवालीला गेल्याच्या नंतर लोक भेटायला येतात ना, भेटायला ती बारी बघून वाटतं आपण एखाद्या मंदिरातल्या बारीला चाललो की काय. जरांगे पाटलाला लोकांनी देव मानलेलं देव. आरक्षणाचा निर्णय लागत आलाय, अध्यादेश निघालाय, अधिवेशनामध्ये कायदा सुद्धा पारित होण्यासाठी सरकार प्रयत्न करते. ऐका, सरकार प्रयत्न करते, विरोधात बोलू दे ते देवेंद्र मामा आणि अजित दादा, काही नाही फरक पडत, काही फरक पडत नाही. पण मराठ्यांचं रक्त मराठ्यांच्या बाजूने वळणार आहे. ऐका ऐका, मराठ्यांचं रक्त मराठ्यांच्या बाजूने वळणार आहे आणि maratha.